नमस्कार मित्रांनो, आज आपण दापोलीमध्ये आहोत आणि आज जातोय आपण हर्णेला मच्छी घेण्यासाठी आणि तिकडे लिलावसुद्धा होतो हर्णेच्या किनारपट्टीला आणि ते तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहणार आहात. चला तर आपण पुढचा व्हिडिओ पाहू. त्याच्यामध्ये
आपण आता असुदला पोचलोय आणि इथून असुदपासून पुढे लेफ्ट मारला की मुरुड बीच 2 किलोमीटरवर आणि कर्दे बीच 5 किलोमीटर आणि समोर आपल्याला हर्णेला जायचं आहे.
लेफ्ट मारायचं आपल्याला. कुठे लिहिलंय? कुठे? सरळ हर्णे.
हर्णे इथून 6 किलोमीटर आहे.
हर्णे एरो दाखवते. आपण हर्णेला चाललोय आता. तिकडून आपण मच्छी घेऊन बीचला वगैरे जाणार आहोत आणि खास करून हर्णेला आम्ही मच्छीसाठी जातोय आणि तिकडे ताजी मच्छी आणि सुकी मच्छी पण खूप.
बंदरला जाताना मध्येच बाजारपेठ लागतो थोडा थोडा छोटासा असा. त्या बाजारपेठेच्या पुढे जाऊन हर्णे डेपो दिसतोय तो समोर आणि जर आपण STने आलो तर इथे आपल्याला उतरावं लागेल आणि पुढे रिक्षा किंवा आपल्याला चालत जावं लागेल.
हनुमान मंदिर लागलं आहे आपल्याला. दत्तराज पोलीस दुर्गक्षेत्र हर्णे. पुढे तुम्हाला तटबंदी दिसते किल्ल्याची.
ज्या तुम्ही पुढे झोपडपट्ट्या बघताय किंवा हे काळ्या दगडाचे बांधकाम बघत दिसतंय, हे इंग्रजांच्या काळातील जे दापोलीतील हे जुने इमारती. जाताना बघा तुम्ही अतिशय इंग्रजांनी बांधलेले, खूप इंग्रजांनी नाही ते जुन्या काळातील.
इकडं काय रो बाबा, हरणेचा किल्ला आहे की काय काय माहिती, हेच काय मला माहिती नाही, आठवत पण.
हर्णेच्या बंदरावरती पोचलो आहोत आणि पुढे होड्या वगैरे दिसत आहेत.
आम्ही खूप लेट झालो होतो. ॲक्च्युली लिलाव 4, 4:30च्या आसपास होतो आणि आम्हाला इथे पोचायला 6 वाजले. त्याच्या कारणाने लिलाव कसं होते हे नाही पाहता येणार, पण मच्छी तुम्ही बघायला पाहायला मिळेल. पुढे बघा.
काय करतात का घरी काय घेऊया म्हणजे घरीच आपल्याला बनवायचं आहे जेवण ना सगळं. मग पाहिजे कोलंबी घ्यायची आहे. मग काय
बोलायला पैसे नाही बाबू परत, पण कोण इमानदारीत माणूस बाबू वागते नाही.
बरोबर. ताजी आले का? कधी आले?
आता अरे माझ्या मला ताजी आहे बघतोय.
करेल ना घ्यायची की नाही ते पहिले पाहिजे आपण.
देव काय साशेला ही साशे
कशी वाटते?
सारखी आम्ही पण कचकची बाई नाही.
या आईकडून आपण कोळंबी घेतली आहे. सुरमई आहे, सुरमई पाहिजे का? सुरमई ए हलवा, हलवा. या आईंकडून आम्ही कोलंबी सोलून घेतोय.
ए बाबा काय पाहिजे?
कितीला विचार
50 रुपये. जवला जवला बोली नाही इतकाच आहे. जरूर जवला पाहिजे होता.
होतात ना ते डॅमेज होतात का मग? ते पण आहे. 5000 एवढे लय बोलते रे, पण हे 5000 म्हणजे कोलंबी साफ झालेली आहे आणि आईने केले. चला आता पुढे आम्ही काय घेतोय तुम्हाला दाखवूच. कोलंबी घेऊन झालेली आहे तर ना काय घेतली आता.
हो भाई.
हा? समोर पाहताय तुम्ही हर्णैचा मार्केट, हर्णैचा. आणि हा समोर पाण्यामध्ये बंदर आहे हा. आणि ज्या बोट येतात वगैरे त्या इथेच उतरवल्या जातात आणि बैलगाडीतून मच्छी इकडे किनाऱ्यावरती आणली जाते. जशा तशा या पाण्यामध्ये बैलगाड्या नेल्या जातात आणि तिकडूनच इकडे मच्छी आणताना किनारपट्टीला उतरवलेली जाते. यांनी सुरमई वगैरे घेतली वाटतं. सुरमई घेतली. चला,
मग घे ते कोणाची वाट बघते?
सुकी मच्छी
कोणती सुकट असते?
कुठली? कशी सुकट?
सगळी पाचशे, 1 किलो 200.
मी हर्णे बंदरावरती पोचलो आणि मच्छी घेतली आहे. हे बघा, की 900 रुपयामध्ये आम्ही सुरमई, कोलंबी आणि सुकट घेतलेली आहे आणि आम्ही आमच्या घरी चाललेलो आहे. आणि इथून पुढे आम्ही चाललोय मुरुडला. थोडा ब्रिज दाखवू तुम्हाला, बीच फिरू. चला बाय. आणि चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका.